बेलवंडीत मुलाच्या मदतीने पुतण्या आणि वहिनीला दाखल नाही अहिल्यानगर जिल्ह्यातील बेलवंडी बुद्रुक गावात भावाने आणि त्याच्या मुलाने आपल्या स्वतःच्या वहिणीवर आणि पुतण्यावर जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे या हल्ल्यात रोहिदास बाजीराव चोभे यांची पत्नी अनिता रोहिदास चोभे या गंभीररित्या जखमी झाल्या आहेत त्यांच्यावर सध्या अहिल्यानगर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे तर त्यांचा मुलगा प्रथमेश रोहिदास चोभे या हल्ल्यातून थोडक्यात बचावला आहे या निमित्ताने घरातील भावांची भाऊबंदकी आता गावच्या वेशीवर टांगली गेली असून सख्खा भाऊ पक्का वैरी झाल्याचे दिसून येत आहे या संदर्भात दोन्ही बाजूने बेलवंडी पोलीस ठाण्यात अद्याप गुन्हे दाखल झालेले नसले तरी रोहिदास चोभे आणि त्यांचा मुलगा प्रथमेश यांनी अनिता चोभे यांची प्रकृती चिंताजनक असल्याने आपल्याला न्याय मिळावा यासाठी आज बेलवंडी पोलीस ठाण्यात येऊन गरित्या जखमी असलेल्या अनिता रोहिदास चोभे यांचा जबाब घेण्याची मागणी केली मी प्रथमेश चोभे मी व आई रानामध्ये गेलो होतो पाणी धरायला तर माझ्या मी पाणी धरत होतो तर दुसऱ्या शेतामध्ये पाणी धरत होतो तर आईचा वरण्याचा आवाज आल्यानंतर मी पळत आलो तेव्हा बघतो तर माझ्या चुलते आईला हानमार करत होते सुरेश बाजीराव चोभे आणि त्यांचा मुलगाही तिथं होता विशाल सुरेश चोभे तर माझा चुलत भाऊ मला माहित नव्हतं की इतके हानमार करत असते तर मी पळत गेलो वाचवण्यासाठी तर त्यांनी मलाही खूप हानमार केली काठीने दगडाने वगैरे मारलं आईचा हात वगैरे मोडलेला आहे आई सुद्धा गंभीर अवस्थेमध्ये आहे तर मी मग त्यांनी मग पोटात वगैरे दगडही हानली माझे हानले आईच्याही हानले खूप गंभीर अवस्थेत आहे आणि त्यांनी माझ्यावेळी कुऱ्हाड उगारली तर मी त्यातनं पळून गेलो तर तिथ ना माझी आई खूप गंभीर अवस्थेत आहे तिचे डोळे वगैरे उघडत नाही आहे आणि तिचं शौचालय से सगळे जागेवरतीच आहे तर मला न्याय मिळवून द्यावा सरकारने हे त्यांचं कायमचंच आहे माझ्या वडिलांचं वगैरे ही दाबलेलं दाबलेला आहे खूप वेळा मलाही जीव मारण्याचा प्रयत्न केलेला आहे मी आई वडिलांना मी आणि माझी एक बहीण आहे तर त्यांना खूप सहकार्य केलेलं आहे तो मागे पण तरी ते आम्हाला जीव मारण्याचा प्रयत्न करत आहेत तर सरकारने आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशीच माझी इच्छा आहे माझ्या आईलाही न्याय मिळून देवा खूप गंभीर अवस्थेमध्ये आहे आम्ही राहणारे बेलवंडी गावचे आहेत रोहिदास बाजीराव चोबे माझं नाव आमचा थोरला बंधू सुरेश बाजीराव चोबे व त्यांचा मुलगा विशाल सुरेश चोबे यांनी आमच्या मळ्यामध्ये जाऊन यांनी अचानक प्लॅनक करून त्यांचा जावाई गणेश दिवेकर यांनी दोघा तिघांनी मिळून प्लॅन करून माझ्या मंडळीचा जीव मारण्याचा प्रयत्न केला हानमार केले मी त्यावेळेस काही तर नव्हतो त्यांनी प्लॅनिंग करून हे केले आणि त्यांनी परत तिथ तिथून जाऊन पोलीस स्टेशनला त्यांनी डुप्लिकेट त्या गणेश दिवेकर यांनी डुप्लिकेट केस घ्या म्हणायचा तीनशे सातचा गुन्हा लावा म्हणायचा तीनशे सातचा कसा गुन्हा लागेल जर आज आमच्या मंडळीला उठताच येत नाही बसताच येत नाही लघवीला सुद्धा जाता येत नाही तर तिला मारलं यांनी स्वत जाऊन स्वतःच्या हाताने कान तोडून आणि ते खोटा गुन्हा आमच्यावर दाखल करायचा प्रयत्न केला आज आमच्या वडोलापारचे जे क्षेत्र आहे जमीन ते आमच्या वडिलांनी पूर्णपणे वाटून दिलेलं आहे त्याच्यामध्ये आज त्याला वाटून देताना एक एकर क्षेत्र जास्त दिलेलं आहे कारण का तर त्याला पाच मुली जास्त आहे म्हणून बरं ठीक आहे एक एकर क्षेत्र जास्त दिलं आहे पण त्याच्यामध्ये माझ्या क्षेत्रामध्ये वैयक्तिक तीन विहिरी माझ्या स्वतःच्या आहेत सात बोर आहेत पण त्याच्यामध्ये आज पाच वर्ष झालं की दोन विहिरी बंद आहे कारण त्यांनी पाईपलाईनी फोडलेल्या आहेत दोनशे आंब्याचे झाड माझे जाळलेले आहेत आजही पंचनामा करायला साहेबांनी तिथं जाऊन बघावे स्वतः आणि खऱ्याने न्याय द्यावे याच्यावर राजकीय किंवा पोलिसांचा किंवा पुढाऱ्यांचा कुणाचाही दबाव नाही जे काय असेल खर, ते खरं साहेबांनी तिथं न्याय मिळवून द्यावा आणि ते गणेश दिवेकर जे आहेत ते सासऱ्यांना वार पुढे घालतात आणि म्हणतात तो असं कर प्लॅनिंग करतो आणि मग सासऱ्यांना सांगतो की तू अशाने असं कर मग असं होईल तर ते गणेश दिवेकर सुद्धा त्या तुमच्या पत्रकार याच्यातून कारवाई व्हावी हो अशी मी नम्र विनंती करतो आणि त्याला एकच माझं मानण्याचा उद्देश आहे आज माझ्या मंडळीची जाऊन तिथं परिस्थिती बघावी हो त्याने आणि ती तल्ली बातमी करावी मग त्याला कळल की मंडळीची परिस्थिती काय आहे आज येत नाही बसता येत नाही बस ये आज हो, प्र, मी कशाचे जेव्हा आम्ही जगायचं घरात आम्ही दोनच माणसं असतो पोरग शिकायला येऊ आम्हाला कोण खाऊ पिऊ घालायचं त्यातून प्रशासनाला मी पोलिसांना सांगतो साहेबांना कि स्वतः सत्य काय परिस्थिती आहे सत्यता कि स्वतः माझ्या मंडळीची जाऊन डोळ्यांनी बघावे आणि त्याप्रमाणे त्यांनी गुन्हा दाखल करावे ही त्यांना नम्र विनंती जे काय परिस्थिती ती स्वतः ह्या डोळ्यांनी बघावी आज माझ्या मंडळीची परिस्थिती म्हणजे बरीच बिकट परिस्थिती आहे आज तिला उठता बसता साहेबांनी त्याप्रमाणे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावे ही माझी नम्र विनंती अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेटसाठी बेल आयकॉन दाबा